सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर व उद्या सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील या ठिकाणी वीस ते पंचवीस जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आज देखील मित्रांनो राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो आज रात्री दहा नंतर व उद्या सत्तावीस जून रोजी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे ते आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. आपण बघू शकता स्क्रीनवरती अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पुढील काही तासामध्ये उद्या पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री दहा नंतर उद्या सत्तावीस जून रोजी पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामधील संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. हिंगोली, वाशिम, पुसद या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्रीला पाहायला मिळते. तर नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्या संपूर्ण भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो उद्या सत्तावीस जूनचा जर विचार केला तर या ठिकाणी सत्तावीस जूनला राज्यातील संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती बघू शकताय मुंबई, खोपोली या भागामध्ये तर अक्षरशः मित्रांनो अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार असणार आहे. आपण बघू शकता मित्रांनो विदर्भामध्ये व मराठवाड्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती माजलगाव, परळी, केज या ठिकाणी जिंतूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी तुळजापूर या संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस सत्तावीस जूनला पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये मित्रांनो संपूर्ण नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो आज रात्री दहा नंतर उद्या सत्तावीस जून रोजी राज्यातील पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी मध्य महाराष्ट्र, खानदेश, कोकणपट्टी या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र हा पावसाने व्यापलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.